मी एक पांडुरंगाचे भक्तिगीत म्हणत आहे. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जनाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग, जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग. दौत लेखणी घेऊन या हातात, दौत लेखणी घेऊन हातात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळकाला पौर्णिमेला, आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळकाला पौर्णिमेला, भजन कीर्तन गात एका सुरात, भजन कीर्तन गाती एका सुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. भक्तजनाच्या ध्यानी राव्या जनाबाईच्या जात्यावरल्या ओव्या, भक्तजनाच्या ध्यानी राव्या जनाबाईच्या जात्यावरल्या ओव्या, जाते फिरवून जनाबाईच्या घरात, जाते फिरवून जनाबाईच्या घरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.